आज सकाळपासून एक फोटो सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय आणि तो आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्र फोटो. हो, बरोबर ऐकलं. आजच्या सामनाच्या मुखपृष्ठावर अनेक वर्षानंतर हे ठाकरे बंधू एका फ्रेममध्ये झळकलेत. फक्त झळकले नाहीये तर उद्धव ठाकरे त्यात म्हणाले, संदेश देणार नाही बातमीच देतो, महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार. शिवसेना मनसे युतीबाबत थेटच बोलले, सूर जुळणार, उत्सुकता वाढली. आणि याच वाक्यानं महाराष्ट्राचं राजकारण आता पुन्हा एकदा गरम झालंय. कारण इतर कोणत्याही वृत्तपत्रात हे सगळं आलं असतं तर गोष्टी जरा वेगळी होती, पण आता थेट सामनामध्ये जाहीर करण्यात आलंय, त्यामुळे अर्थात चर्चा तर होणारच. शिवसेना मनसे युतीचं नवं समीकरण तयार होतंय का? फायनली उद्धव आणि राज ठाकरे यांचे राजकीय सूर जुळलेत का? की एखाद्या मोठ्या घडामोडीची ही नांदी आहे? या फोटो मागचं राजकारण काय? आतल्या बातम्या आणि युतीची शक्यता कितपत खरी आहे? हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात घेऊन टाक. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं ही आता अफवा राहिलेली नाहीये, कारण पहिल्यांदाच खुद्द उद्धव ठाकरे यांनी यावर थेट प्रतिक्रिया दिली आहे. आपण आधीच यावर एक व्हिडिओ केलाय आणि आपण तेव्हा राज आणि उद्धव एकत्र येण्याची शक्यता आहे असं म्हटलं होतं. अखेर आपली शक्यता खरी ठरतीये. नुकताच मनसे नेते संदीप देशपांडे यांनी एक फोटो पोस्ट केला होता, ज्यात खासदार संजय राऊत यांचं नरकातला स्वर्ग हे पुस्तक ते वाचताना दिसत होते आणि त्याचं कॅप्शन त्यांनी लपवण्यासारखं काही नाही असं दिलं होतं. आणि त्यांना जेव्हा उद्धव आणि राज यांच्या एकत्र येण्यावर विचारलं गेलं होतं तेव्हा रोज रोज आम्ही सकारात्मक आहोत, सकारात्मक आहोत असं बोलून काही होत नाही. ज्यावेळी प्रस्ताव येईल तेव्हा राज साहेब निर्णय घेतील, जोपर्यंत प्रस्ताव येत नाही तोपर्यंत काही बोलता येत नाही. 2014 आणि 2017ला आमची जीभ पोळलेली आहे, त्यामुळे आम्ही ताक सुद्धा फुंकून पित आहोत असं उत्तर त्यांनी दिलं होतं. आणि यावरूनच राज ठाकरे उद्धव यांच्या प्रस्तावाची वाट पाहतायत का या चर्चेने सुद्धा जोर धरला होता. आणि आज शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामन्यात मोठ्या कालावधीनंतर दोन्ही ठाकरे बंधूंचा एकत्र फोटो पाहायला मिळालाय, त्यामुळे आत काहीतरी शिस्त आहे हे आता ऑलमोस्ट कन्फर्म झालंय. दुसरीकडे मनसेमध्ये सध्या बैठकीचं वादळ उठलंय. आज राज ठाकरे यांच्या उपस्थितीत उपाध्यक्षांची एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत राज ठाकरे कोणता मंत्र पदाधिकारी उपाध्यक्ष यांना देणार याची उत्सुकता होती. एकीकडे उद्धव यांचं वक्तव्य आणि राज ठाकरे यांच्या बैठका हे सगळं काही योगायोग नाही, कारण या बैठकीत राज ठाकरे यांनी स्वतः पदाधिकाऱ्यांना युतीबाबत काहीही बोलू नका असा सूचना दिल्या आहेत असं समजतंय. म्हणजे दोघांच्या युतीबाबत चर्चा सुरू आहेत, हालचाली सुरू आहेत, पण अजूनही अधिकृत घोषणेला वेळ आहे. दरम्यान युतीबाबत कोणताही औपचारिक प्रस्ताव आला नसल्याची माहिती देताना मनसे नेते संदीप देशपांडेंनी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेला टोला सुद्धा लगावलाय. आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की ज्यासाठी केला जातोय अट्टहास, म्हणजे अर्थात महापालिका निवडणूक, त्यामध्ये खरंच हे दोघं एकत्र येऊन काही फायदा होईल का?
तर जर दोन्ही भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषतः बीएमसी निवडणुकीत भाजपासाठी समस्या निर्माण होऊ शकतात असं म्हटलं जात आहे. दुसरीकडे जर उद्धव आणि राज ठाकरेंना आपले पक्ष टिकवायचे असतील तर त्यांना एकत्र येणं गरजेचं आहे, कारण विधानसभा निवडणुकीतील पराभवामुळे दोन्ही पक्षांची अक्षरशः झोप उडाली आहे. आता महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. ही निवडणूक पुढच्या काही महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. महायुतीत जागा अधिक मिळणार आहेत. 3 बलाढ्य पक्षांच्या तुलनेत कमी जागा मिळतील, त्यामुळे महायुतीच्या पाठी फरफटत जावं लागेल ही मनसेची भीती आहे. तर पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरे गट निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. 2017 मधील मुंबई महानगरपालिका निवडणुकीत एकत्रित शिवसेनेनं 84 जागा जिंकल्या होत्या, तर भाजपनं 82 जागा जिंकल्या होत्या. मनसेला एकही जागा जिंकता आली नव्हती. पण भाजपनं विधानसभेत मोठी झेप घेतली आणि मुंबईत या पक्षाचे मजबूत जाळं तयार केलं आहे हे स्पष्ट झालं. त्यामुळे मनसे आणि उद्धव ठाकरे गटासमोर हे मोठं आव्हान आहे. 5 वर्ष राज्यातील सरकार स्थिर आहे, बहुमताचा मोठा आकडा सरकारकडे आहे. त्यामुळे पक्षफुटीपासून ते राजकीय अस्तित्व टिकवण्याचं आव्हान उद्धव ठाकरे गटासमोर असेल, तर मनसेला प्रभावाचा परीघ वाढवायचा आहे आणि त्यासाठी दोन्ही बंधू एकत्र आल्यास पूरक भूमिकेचा फायदा नक्कीच होऊ शकतो. या दोघांच्या युतीमुळे कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा आत्मविश्वास निर्माण होईल असं राजकीय तज्ज्ञांचं सुद्धा म्हणणं आहे. तसेच मुंबई महानगरपालिकेत मराठी मतं फुटण्याची शक्यता कमी होईल आणि दोन्ही पक्षांना मिळून फायदा होऊ शकतो. एकत्र येणं दोघांनाही फायद्याचं ठरू शकतं, पण याचबरोबर काही आव्हानं सुद्धा त्यांच्यासमोर नक्कीच आहेत, कारण राज आणि उद्धव यांचे विचार आणि भूमिका काही बाबतीत वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे मतदारांनीही एकत्र येणं स्वीकारलं तर या दोघांची मतं एकत्र होतील का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. मुंबई वगळता इतर महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधूंची ताकद फारशी दिसत नाही, त्यामुळे या युतीची चर्चा फक्त मुंबई महानगरपालिकेत आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे असं सुद्धा बोललं जात आहे. मुंबई हा ठाकरेंच्या शिवसेनेचा खऱ्या अर्थानं आत्मा आहे. शिवसेनेनं मुंबईवर गेली अनेक वर्ष सत्ता सांभाळली आहे, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत मुंबई आपल्याला सोडायची नाही असं उद्धव ठाकरे प्रयत्न करतायत आणि दोन भावांनी एकत्र येणं हा त्यातलाच एक मोठा प्रयत्न आहे आणि असंच या दोघांच्या युतीकडे बघितलं जात आहे. मात्र हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईतलं राजकीय समीकरण नक्कीच बदलेल आणि मराठी आणि मुस्लिम मतं एकत्र कशी ठेवायची यासाठी या दोघांनी एकत्र येऊन व्यवस्थित अजेंडा जनतेसमोर मांडला तर ही सगळी मतं मिळून त्यांना नक्कीच फायदा होईल. पण जसं मी आधीच म्हटलं की एकत्र येणे हे जसं फायद्याचं आहे तसे त्याचे काही तोटे सुद्धा नक्कीच असणार आहेत. आता राज उद्धव युती खरंच होणार का की फक्त चर्चाच चालणार, आणि जर युती झाली तर ती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भूकंप घडवेल का हे येणाऱ्या दिवसात आपल्यासमोर स्पष्ट होईल. पण तुम्हाला काय वाटतं, हे दोन भाऊ खरंच एकत्र आले तर महानगरपालिका निवडणुकीत याचा फायदा त्यांना खरंच होईल का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.